नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण कामशेत शहरात आहोत आणि या ठिकाणी श्री विठ्ठल परिवार अ, आयोजित या ठिकाणी कीर्तन महोत्सव दोन हजार पंचवीस ह्यासाठी आपण अ, ह्या प्रांगणात आपण आता उभे आहोत. आपल्यासोबत बोलण्यासाठी कामशेत शहराचे सरपंच आणि काही पदाधिकारी आहेत. या ठिकाणी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की एकंदरीत नवीन वर्ष आहे, नवीन वर्षातील काही संकल्प असतील किंवा त्या विठ्ठल परिवाराचा जो कीर्तन महोत्सव आहे त्या निमित्ताने ते काय आवाहन करायला आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सरपंच, खूप तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. काय सांगाल, काय संकल्प आहे आणि आज विठ्ठल परिवारात या ठिकाणी कीर्तन महोत्सव आहे, काय सांगाल?
प्रथमतः नवीन वर्ष मी च्या सर्वांना शुभेच्छा देतो मावळवासियांना. अ, या कीर्तन महोत्सव हे गेले सात वर्ष मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय आदरणीय सुनील शेळके यांच्या माध्यमातून भव्य असा विठ्ठल परिवार या कामशेत शहरामध्ये गेले सात वर्ष करत आहे. अनेक वर्ष दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचा अ, काय म्हणतो आपण याला अ, देखावे इथं आमदार साहेबांच्या माध्यमातून होत असतात. गेल्या वर्षी प्रभू श्रीरामांचा जन्म म्हणजे साक्षात अयोध्या भूमी या इथे साक्षात आमदार साहेबांनी इथे तयार केलेली होती.
उभा
गेल्या वर्षी इथं असं वाटायचं की आपण अयोध्येमध्ये आलेलो आहे. त्याचप्रमाणे या वर्षी इथे आपण पंढरपूरला जातो तसं पंढरपूरची अं, नामदेव नामदेव पायरी याचा देखावा यावर्षी केलेला आहे.
एक मिनिट, एक मिनिट. नामदेव पाहिजे.
हजारो भाविक रोजच्या संख्येत इथे येतात. वीस ते बावीस हजार लोक इथं बसू शकतात अशी बसण्याची व्यवस्था इथे केलेली आहे. पाच दिवसाचा हा सोहळा आहे. महाराष्ट्रामध्ये चांगले अ, नामवंत कीर्तनकार या ठिकाणी येणार आहेत. शेवटच्या दिवशी निवृत्ती महाराजांच्या कालेचं इथे कीर्तन होणार आहे. तरी या पाच दिवसामध्ये कीर्तनरूपी या मावळ तालुक्याला सेवा देण्याचं काम हे आमदार करतात. तरी मावळवासियांना मी विनंती करतो की बहुसंख्येने इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
सरपंच, नवीन वर्ष आहे, आज पहिलाच दिवस आहे, काय संकल्प आहे?
हेच भगवंताकडे प्रार्थना करतो की या मावळाला जे आता कामशेतचे भाग्य थोडं समजतो की या कामशेतच्या भूमीमध्ये आपल्याला सुनील शेळकेंच्या माध्यमातून या कामशेतकरांचं देखील आमचं स्वतःचं देखील भाग्य समजतो की या कामशेतच्या भूमीमध्ये इतके आगळे वेगळे इतके चांगले सोहळे आमदार साहेब करतात. आमदार साहेब आमदार होण्याच्या अगोदर दोन हजार सतरा साली भीमजयंती आणि शिवजयंती साजरे याच ठिकाणी आमदार साहेबांनी केली होती आणि गेले सात वर्ष विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून इथं कीर्तन महोत्सव साजरा होतोय. त्याचाच आदर्श घेऊन त्यांच्या विकासाची धोरणात्मक काही गोष्टींचा आम्ही देखील आत्मसात करून जसं मावळ तालुक्यामध्ये कार्यसम्राट आमदार साहेब प्रत्येक घटकाला समाजाला विकासाच्या माध्यमातून चांगला न्याय देण्याचं काम करतात. यावर्षी देखील मनाचे संकल्प आहे येणाऱ्या काळामध्ये या कामशेत शहरामध्ये आम्ही या कामशेतच्या विविध विकास कामं जी चार वर्षात केली आहेत या शेवटच्या टप्प्यामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून जी काही पेंडिंग कामे आहेत, जी काही विकास धोरणं आमदारांनी आहेत ती आम्ही यावर्षी मार्गी लावण्याचं ध्येय आजपासून आम्ही सुरू केलेलं आहे.
सिद्धी जाणार आहे म्हणजे. तर हे होते कामशेत शहराचे सरपंच रुपेश गायकवाड होते. खरं तर या ठिकाणी गेल्या सात वर्षापासून जो अ, कीर्तन महोत्सव माननीय सुनील शेळके यांच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. खरं तर एक कामशेतचं भाग्य आहे आणि येत्या काळामध्ये कामशेतची जी पेंडिंग कामं असतील जी काय ती अ, आदरणीय स- आमदारांच्या अ, मार्गदर्शनाखालीच पूर्ण करू अशा प्रकारचा संकल्प नवीन वर्षाच्या निमित्तानं अ, सरपंच रुपेश गायकवाड यांनी केलेला आहे. नक्की काय होतंय आपण नक्की पाहणार आहोत. पाहत राहा सह्याद्री वार्ता.